या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पन्हाळा तालुक्यातील बहिरीवाडे येथे एच आर जाधव अण्णा सहकार समूहाची वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली समूहाची वार्षिक उलाढाल तब्बल चाळीस कोटींच्या घरात पोहोचले असल्याची माहिती संस्थापक अध्यक्ष एच आर जाधव यांनी दिली. वार्षिक सर्वसाधारण सभेत दत्त दूध सहकारी संस्थेमार्फत दूध उत्पादकांना म्हैस दुधाला प्रति लिटर एक रुपये वीस पैसे आणि गाई दुधाला प्रति लिटर एक रुपये फरक बिल देण्यात येणार असल्याची घोषणा यावेळी करण्यात आली. तात्यासाहेब कोरे विकास सेवा सोसायटीमार्फत सभासदांना सहा टक्के डिव्हिडंड वाटपाची घोषणा देखील करण्यात आली. आदर्श ग्रामीण सहकारी पतसंस्थेकडून दहा टक्के डिव्हिडंड वाटप करण्यात येणार आहे. या सहकार समूहामध्ये विलासराव कोरे फळे भाजीपाला सहकारी संस्था, तात्यासाहेब कोरे विकास सेवा संस्था, दत्त दूध सहकारी संस्था, आदर्श ग्रामीण पतसंस्था, विनायकरावजी कोरे तेलबिया खरेदी विक्री संस्था, शुभलक्ष्मी महिला संस्था, एच आर जाधव विचार मंचच्या संस्थांच्या देखील वार्षिक सभा यावेळी झाल्या. सभेला माजी सरपंच शिशिरकुमार जाधव, सर्व संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक व सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सभेची प्रस्तावना सचिव भगवान पाटील यांनी केली, तर आभार प्रदर्शन ग्रामपंचायत सदस्य प्रदीप चव्हाण यांनी मांडले.